खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मुख्याधिकारी आशिष चौहान यांची चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदारांची बिले अदा करू नयेत. सर्वपक्षीय कृती समिती. कुरुंदवाडचे सक्तीच्या रजेवर पाठवलेले मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या कालावधीमध्ये झालेल्या टेंडरची व संबंधित कामांची ठेकेदारांची बिले जोपर्यंत मुख्याधिकारी यांची चौकशी होत नाही तोपर्यंत अदा करू नयेत, अन्यथा मुख्याधिकारी यांच्या केबिनमध्ये ठाण मांडून आंदोलन करू, असा इशारा कुरुंदवाड कृती समितीने प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी यांना दिलाय. सक्तीच्या रजेवर पाठवलेले मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या कालावधीत नगर परिषदेची टेंडर काढून कामे सुरू आहेत किंवा कामे झाली आहेत अशी ठेकेदारांची जोपर्यंत मुख्याधिकारी यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत बिले अदा करू नयेत, अशी मागणी सर्वपक्षीय कृती समितीनं प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडे केली आहे. यावेळी बोलताना मुख्याधिकारी टीना गवळी म्हणाल्या, वरिष्ठांशी मार्गदर्शन मागवून कार्यवाही करण्यात येईल, असे सर्वपक्षीय कृती समितीला आश्वासन दिलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, शिरोळ विधानसभा शरदचंद्र पक्षाध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे, शिवसेना कुरुंदवाड शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, माजी नगरसेवक राजू आवळे, आप्पासाहेब भोसले, सुनील कुरुंदवाडे, सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, अर्शद बागवान, शब्बीर बागवान, हरुण पटवेगार, महावीर आवळे, इक्बाल बागवान लिंबू यांच्यासह सर्वपक्षीय कृती समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.